आपल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी अनपेक्षित निकाल समोर आला आणि तितकाच धक्कादायक निकाल आपले सर्वांचे लाडके नेते सन्माननीय सुधाकरजी घारे साहेब यांच्यासाठीही होता. आणि तरीसुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसाठी मोठ्या उमेदीने उठून आज त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आजची ही नवसंकल्प सभा आयोजित केलेली आहे. आणि त्या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले अगदी आत्तापर्यंत सर्वांनी मनोगत व्यक्त केलं, त्या मनोगतात सर्वांनी सांगितलं, जरी निवडणुकीत हरले असतील तरी जनतेच्या मनातील असलेले आमदार सन्माननीय सुधाकर घारे साहेब आणि त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि माझ्या महिला सहकारी, पत्रकार बांधव आणि बंधू आणि भगिनींना, खरं तर सुरुवातीपासूनच आपण पाहिलं असेल सन्माननीय सुधाकरजी घारे साहेब यांच्या समोरचा संघर्ष कधीच संपलेला नव्हता. महायुतीचं तिकीट नाही, कोणत्याही पक्षाची अधिकृत उमेदवारी नाही आणि प्रथमच विधानसभेच्या रणांगणात उतरलेले सुधाकर घारे साहेब हे हरून जावे, खचून जावे म्हणून विरोधक देव पाण्यात घेऊन बसले होते. वाचाळ वीरासारखे सोशल मीडियावर बरळत होते, पण तितक्याच ताकदीने, तितक्याच दुप्पट वेगाने आपला हा योद्धा परिस्थितीशी दोन हात करत होता. हा योद्धा खचला नाही. तो खचला नाही याच्यासाठी की त्यांना माहिती होतं की माझ्यावर ही कर्जत खालापूरची जनता प्रेम करते. त्यांना माहिती होतं की कर्जत खालापूरचा विकास हा मला करून दाखवायचा आहे. त्यांना माहिती होतं की इथे जी मुजोरशाही आहे, दडपशाही आहे, त्या जनतेला त्यांच्या तावडीतून वाचवायचं होतं. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी अनपेक्षित जेव्हा निकाल पाहिला तेव्हा साहजिकच वाटतं की आपला हा योद्धा हरला नाही तर लढला. आज या माध्यमातून मला आपल्याला सगळ्यांना सांगावं असं वाटतं की अशी परिस्थिती असताना सुद्धा आज त्यांच्या खंबीर वृत्तीसाठी, धाडशी वृत्तीसाठी, त्याचबरोबर शेवटपर्यंत सर्वांचा आदर करत मोडेल पण वाकणार नाही मराठी बाण्यासाठी सर्वांकडून एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. खरं तर या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनीच त्यांना साथ दिली. सगळेजण रस्त्यावर उतरले होते, अगदी युवक असो, महिला भगिनी असो, कार्यकर्ते सर्वजण उतरले होते. प्रत्येकाच्या मनामनात सन्माननीय सुधाकर घारे साहेबांची रिक्षा, रिक्षा, रिक्षा हेच होतं. पण माहिती नाही काय झालं ते.
कोण म्हणतं EVM घोटाळा, कोण आणखी काही सांगतं, पण माहिती नाही या सगळ्यामध्ये मात्र सुधाकर घारे साहेब पुन्हा जिद्दीने उठलेले आहेत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की यश जेव्हा मिळतं ना तेव्हा यशाचे भागीदार सगळेच असतात, पण अपयश येतं तेव्हा त्या अपयशाचा धनी हा एकटाच असतो. पण आज या माध्यमातून मला सर्वांना आवर्जून सांगावं असं वाटतं की ज्यावेळी आपल्या सर्वांसाठी सन्माननीय घारे साहेबांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलं त्यावेळी आपण सर्वजण सुधाकर घारे होऊन रस्त्यावर उतरलो होतो, आठवतंय ना? आणि आज म्हणूनच मला सांगायचंय की आजची वेळ आहे आपण त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची. खरं तर त्यांनी आपल्यासाठी काय केलं नाही, 2-2.5 वर्ष नाही 4 वर्ष बघितली तर कोणतंही पद नसताना, कोणती जबाबदारी नसताना आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांभाळलेलं आहे. अगदी कोरोना काळ आठवला तर माझ्या आदिवासी बांधवांचे अन्नदाते ते बनले. त्यांचं पाणी ज्यावेळेस पाणी टंचाई होती त्यावेळेस ते तहानलेल्यांची तहान बनले. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपल्यासारखे कार्यकर्ते अडीअडचणीत असायचे, अगदी गंजले गांजलेले असायचे, अशा वेळेस ते सर्वांचे देवदूत बनले. आणि एवढं होऊन सुद्धा आजची ही नवसंकल्प सभा आयोजित करताना जेव्हा एंट्री केली त्यावेळेस येथे त्यांचं हे वाक्य बघा, सर्वांच्या प्रती धन्य पावलं. याचा अर्थ काय होतोय की तरीही ते कृतज्ञता आपल्या प्रती व्यक्त करतायत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला एवढंच सांगायचंय की आपण नेहमीच म्हणतो लाख गेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मात्र वाचला पाहिजे. साहेबांना मला एवढंच सांगायचंय की हे कार्यकर्ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, पण तितकंच प्रेम आपणही केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या सर्वांचा पोशिंदा बनून राहायचंय आणि हा पोशिंदा बनत असताना आपल्याला जो निर्णय घ्यावा असा वाटेल त्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी राहू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते आणि रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.